सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra. धर्माबादमध्ये खळबळजनक प्रकार, भाजप कार्यकर्त्यांवर मतदारांना मंगल कार्यालयात डांबून ठेवण्याचा आरोप. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद नगरपालिका निवडणुकीदरम्यान आज 4:30 वाजायच्या सुमारास एक धक्कादायक घटना समोर आली. भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मतदारांना पैशाचे आमिष दाखवून इनानी मंगल कार्यालयात बोलावले आणि सकाळपासून तेथे डांबून ठेवले, असा गंभीर आरोप मतदारांनी केला आहे. सुमारे 200हून अधिक मतदारांना 3 तासाहून अधिक वेळ डांबून ठेवल्याचे सांगितले जात आहे. निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे. भाजपकडून मात्र यावर अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही.
साला आहे ना गुमराह केला आहे पूर्ण पब्लिकला. पूर्ण पब्लिक आहे की नाही, आम जनतेला आहे की नाही, पैसे वाटणार तर बीजेपीचे आहे की नाही हे करणार होते. पाच पैसे कोणा दिशा भुळा केलंच त्यांना दिशा.
हे कोणतं मंगल कार्यालय?
हे इनानी मंगल कार्यालय.
हा, किती किती वेळापासून इथं मतदान?
4 घंटे झाले बसलेच लोकांना आहे की पूर्ण परेशान करणार.
किती जण होते? किती जण होते?
हा?
हजार किती जण होते?
हा?
किती जण होते?
हजार पब्लिक, हजार पब्लिक होते.
बर.
मी एक वार्डातली आहे. माझं नाव कमलबाई शामराव भद्रे आहे. हा, त्यांनी 3 दिवस झाला असं फिरवायले, इकडं पळापळी तिकडं पळापळी, देतो देतो म्हणून आम्हाला परेशान करायले बघा साहेब. हा, देणं नाही घेणं नाही, कुणाला द्यायलेत काय नाही, आम्हाला काही पता नाही.
आज हा, मग मतदान टाकायला गेले नाही?
आज मतदान आहे ना. मतदान टाकायला आम्हाला पैसे देतो म्हणून त्यांनी आम्हाला थांबिले. थांबा, 4 वाजे तर तुम्हाला आम्ही पैसे देऊ, नंतर मतदानला जा म्हणले. मग.